कृष्णा तुला किती काय सांगू, कृष्णा तुला मी ताकीद करते घरी कुणाच्या कुणाच्या घरला जाऊ नका बरं. महाराज म्हणते कृष्णा तुला मी ताकीद करते घरी कुणाच्या जाऊ नको, जाऊ नको, जाऊ नको. गेल्या काय ज्ञानबा तुकाराम माझ्या. म्हणून महाराज म्हणते चिंतन करत असताना असे पुष्कळसे तुम्हाला प्रमाण सांगता येते. महाराज म्हणतात असं जो ज्या वेळेस ईश्वरी आपण तो महाराज एकदम आपण तो बाधा आईला त्रास देणे आपण तो महाराज. म्हणून तो भगवान परमात्मा सात वर्षाचा झाला, सगळ्या गोपाळाला वेलान केला की उद्यापासून आपल्याला गाई राखण्यासाठी वृंदावनेला जायचंय. आणि ज्यावेळेस तो भगवान परमात्मा संध्याकाळ झाली, सगळे गोपाळ आपापल्या घरी गेले आणि सकाळचा सूर्य उदय झाला, स्नान संध्या सर्व घेऊन आपापली न्याहारी घेऊन शिदोऱ्या घेऊन आपण तो गाई घेऊन येशूपाशी थांबलेली आहे. आणि यशोदेकडे गोपाळ जातो, यशोदेला सांगतो सगळे गाई गोपाळ सगळे आलेले आहेत. त्यावेळेस यशोदेला उठवते भगवान परमात्म्याला, कृष्णा उठ, उठले लवकरी कृष्णा उठ. कृष्णाला उठवलं महाराज, बलराम दादाला उठवलं आणि दोघांना स्नान घातले महाराज, स्नान घातले, गंध लावलं, मोराचा पीस लावला. आणि ज्यावेळेस तो भगवान परमात्मा गाई राखण्याकाशी कसा निघाला, काळी गोंगडी हाती काठी लागला धेनुची किंवा गोधने झाला वया जातो सारंग मार्गी भेटली राधिका गवळणी, कृष्ण मागला मागे निर्यासरोनी तव ती देखील यशोदा जननी.
लागला धेनूच्या पाठ तो शारंग पाणी राधिका गवळणी.
जाता जाता सुद्धा चरित्र करतो महाराज. अशा अनेक चरित्र आपण तो त्या वृंदावनी इंद्रगर्भहरण, गोवर्धन पूजा, कालिया मर्दन, कर्म अभिमान, वर्ण अभिमान, देवाला अरे देव आपण तो विसरून अकण आपण तो महाराज त्या जंगलामध्ये त्या अरण्यामध्ये आपण तो महाराज यज्ञ करणाऱ्या ऋषीपत्न्याकडे आपण तो महाराज तिथेही सुद्धा चरित्र आहे. एक दिवशी भगवान कृष्ण सगळ्या गोपाळाला म्हणलं, आज आपण काही न्याहऱ्या बिऱ्या काही बांधायची नाही का, तिथं यज्ञ चालू आहे, तिथं आपणाला जेवायला मिळतंय, चला. गोपाळ बी म्हणले आपण आता जायचं नाही. सगळे गोपाळ भगवंताच्या मग आणि सगळे रिकामे आपण झाले. दुपार झालेली आहे, गोपाळाला भूक लागलेली आहे, देव आता आम्हाला भूक लागली का, अरे जा ना तिकडे यज्ञ चालू आहे, त्यांना सांगा कृष्ण या आलेला आहे, या परिसरात आहे आणि कृष्णाला भूक लागली असं तुम्ही सांगा, त्यांनी देतात. ते गेले गोपाळ, गेल्याबरोबर एकदम आपण तुम्हाला गोपाळ गेले, गोपाळ गेल्याबरोबर ते कुठं जावं त्याला आपण तुम्हाला कळ, ते गेले ते यज्ञ करण्यात, ओम इंद्रायण स्वाहा, ओम बादनाथ स्वाहा, ओम त्याच्याकडे गेले. ते गेल्याच्या नंतर म्हणले गावातून त्याला त्याला भिवून गावातून इकडे आले, त्याने इथं बी आले का म्हणलं. ते लेकरं पापू आपण तो गोपाळ गेली आपण तो देव कृष्णाकडे. कृष्णा कृष्णा त्यांना अरे तिकडे कशाला गेला, तिकडे काय बी मिळणार, त्यांच्या पत्न्याकडे जावा. मग त्या ऋषी पत्न्या ज्यावेळेस एकदम आपण तो गोपाळ त्या यज्ञाकडे गेले आणि त्यावेळेस त्या ऋषी पत्न्या माझ्या कृष्णाला भूक लागलेली आहे, आम्हाला भूक लागलेली आहे, आता आमचे आम्ही काही शिदोरे आणले नाही, मग काय कर. त्यावेळेस त्या ऋषी पत्न्या त्या गोपिका म्हणतात माझा कृष्ण त्याला भूक लागली, काय भक्ती आहे हो, हा आम्ही भूक लागलेल्या जेवू आणणार आमची भक्ती. ये हा उघड आहे बापू. चिंतन करत असताना महात्मे आपण तो महाराज माझ्या कृष्णाला भूक लागलेली आहे, एवढी आनंदमय त्या गोपिका त्या ऋषीपत्न्या महाराज आपापले घेतले आणि आपण तो निघाल्या भगवान कृष्णाला खाऊ घालण्यासाठी. त्यावेळेस ती एक काम वसरत नव्हती, तिला लवकर लवकर काम होत नव्हतं, ती मागे पडली. ती सुद्धा कृष्णाला त्या गोपाळाला जीव घालण्यासाठी काय आपलं केलेले घेऊन जात असताना तिचा पती आला, तिचा नवरा आला. म्हणलं हे कुठे झालेस? म्हणलं सगळ्या गेल्या, मी आपण तो ऋषीला आपण तो महाराज ते कृष्णाला जीव घालण्यासाठी जातीस कसं, माझा मी तुझा पती आहे, माझं बोला ना. त्यावेळेस म्हणलं पण ती बाई खमंग होती बरं का. स्त्रीला स्त्रीला कुणा मग आपले चार शरीर आहेत, स्थूल, सूक्ष्म, कारण आणि महाकारण. याचे चिंतन आहे, मला तिकडे मलाच कळणार तुम्हाला काय सांगू, पण एक चिंतन करत असताना स्थूल देहाचा अधिकारी हा नवरा आहे आणि सूक्ष्म देहाचा अधिकारी श्री गुरु आहे आणि संत महात्मे आहेत महाराज. आणि ज्यावेळेस म्हणलं तुझा स्थूल देह आहे ना, तुझं तुझं देह तुझं ते ते टाकली दे, आणि त्याच्यातला जो आत्मा निघाला आणि त्या भुंग्याच्या स्वरूपातून ज्यावेळेस तो आत्मा निघाला आणि भगवान परमात्म्याच्या भोवती त्याचं नाव आहे. म्हणून ना माऊलीने एका ठिकाणी म्हटले आज ती बाई स्वर्गात आहे. लता मंगेशकर ही अभंग काय म्हणत होते, ऋण झुन ऋण झुन रे भ्रमरा, सांडे तो अवगुण रे भ्रमरा.
ऋणु ऋणु झुनो ऋणु झुनो रे भ्रमरा, ऋणु झुनो ऋणु झुनो रे भ्रमरा, गाडी तू अवगुण रे भ्रमरा, गाडी तू अवगुण रे भ्रमरा. ऋणु झुनो ऋणु झुनो ऋणु झुनो रे भ्रमरा, गाडी तू
ज्ञानेश्वर.